श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वांना भेडसावणारा हा प्रश्न आहे की जप करताना, नामस्मरण करताना, कथा वाचताना किंवा पूजा करताना तिथं लक्ष लागत नाही, मन विचलित होतं, झोप आल्यासारखं होतं, आळस येतो, जांभळ्या येतात किंवा डोक्यामध्ये एक विचारचक्र चालू असतं, विचार भलतीकडे जातात. ज्या देवी देवतांची आपण पूजा करतो त्यांच्याबद्दल वाईट विचार येतात, अश्लील विचार येतात, कधी कधी राग येतो, निराश वाटतं, जप ध्यान करावंच वाटत नाही, असे अनेक प्रकार आहेत. हे असं का होतं? तर आज आम्ही तुम्हाला याबद्दल सांगणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, ईश्वराचे नामस्मरण किंवा ईश्वराचा मंत्र ही सामान्य गोष्ट नव्हे. आपल्याला हे सामान्य वाटतं. या विश्वात जर काही सर्वश्रेष्ठ असेल तर ते ईश्वराचं नाव व ईश्वराचा मंत्र आहे. व हा जर मंत्र शक्तिशाली सिद्ध गुरुकडून घेतला तर तो जास्त प्रभावी असतो. तर आपण हे नेहमीच अनुभवतो की जपाला बसताना किंवा ध्यान करत असताना हे त्रास होत आहेत. तर हे त्रास का होतात, आता यावर फोकस करू. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे समजा जर आपल्याला काही रोग आजार झालाय, रोग आणि आजार यामागे जे किटाणू विषाणू असतात त्यामुळे आपल्याला आजार होतो. ज्यावेळी आपण औषध घेतो त्यावेळी ते औषध, गोळ्या किंवा इंजेक्शन्स आपल्या शरीरातील किटाणूंचा, रोगाचा नाश करत असतात. किंवा एखाद्या झाडाला जर कीड लागलेली असेल तर जेव्हा आपण त्यावर रॉकेल ओततो किंवा कीटकनाशक फवारतो तेव्हा ते आतील किडे वळवळतात, बाहेर येतात. आता पहिल्यांदा तर ते किडे आपल्याला दिसले नव्हते, पण जेव्हा औषध टाकले तर ते असंख्य किडे वळवळत बाहेर आले. असं का होतं? तर ते औषध त्याला त्रास देतं. तसेच हा जो मंत्र आहे, हा मंत्र जप ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी आपल्या शरीरामध्ये असणारे षडरिपू जसे काम, क्रोध, लोभ, मत्सर हे जे षडरिपू आहेत ते किंवा आपले वाईट कर्म, पाप यावर हे मंत्र आघात करत असतात. त्यावेळी आपल्यासोबत या सगळ्या गोष्टी घडू लागतात. मंत्र हे त्या दुष्ट शक्तींना मारून टाकत असतात आणि मारून टाकत असताना काही व्हायब्रेशन्स क्रिएट होत असतात आणि या व्हायब्रेशन्सचा परिणाम आपल्या मनामध्ये होत असतो. मग कधी राग येतो, कधी आळस येतो, जांभळ्या येतात. त्यावेळी आपल्याला त्रास होत असताना अनेक लोक मंत्र जप सोडून देतात, पुढं मंत्र जप करतच नाहीत किंवा ध्यानही करत नाहीत. का तर आपल्याला त्रास होतो. म्हणजे त्या मंत्रापेक्षा आपल्या बॉडीला, मनाला जास्त इम्पॉर्टन्स देतात. पण असं करू नये. तुम्ही जेवढे अधिकाधिक मंत्र जप कराल तितका तो मंत्र तुमच्या वाईट विचारांवर आघात करत जाईल. हळूहळू या शक्ती नष्ट होऊन जातील व तिथून पुढे मंत्राचा प्रभाव पडत जाईल.
आपल्या शरीरामधील जी अदृश्य घाण आहे ते जाळण्याचं काम हे मंत्र करत असतात आणि सर्व घाण जाळून टाकल्यानंतर व शरीर स्वच्छ झाल्यानंतर तिथून पुढे आपल्याला या मंत्राचा प्रभाव दिसू लागतो. आता आपली रूमच बघा की बरेच दिवस जर ती बंद असली तर तिथं जी काही धूळ कचरा साठलेला असतो, मच्छर असतात, धुरळा असतो, जाळ्या असतात, ही सारी घाण काढत असताना आपल्या नाकात, तोंडात, घशात जाऊन ती आपल्याला त्रास करतात. आपल्या शरीरावरती घाण असते. तसेच जर तुम्ही खोली स्वच्छ केली, अंघोळ केला तर पुन्हा ती खोली किती प्रसन्न वाटते. त्यामुळे जप आणि ध्यान करताना त्रास हा होणारच, पण तो त्रास हा तुमच्यासाठी चांगला आहे. त्यामुळे जप ध्यान कधी सोडायचंच नाही, ते कंटिन्यू ठेवायचं, लक्ष लागो किंवा नाही लागो. काही लोक म्हणतात की माझं या बुधांसारखं झालं पाहिजे, पण ते शक्य नाही. हे मनात पण आणू नका. तुम्ही प्रॅक्टिस करा. शेवटी जप ध्यान हे सुद्धा प्रॅक्टिस आहे. जसं जसं तुम्ही करत जाल तसतसे आसन सिद्ध होईल. जास्त वेळ तुम्हाला बसण्याची सवय लागेल, मंत्रामध्ये लक्ष लागायला सुरुवात होईल. 95% लोकांना जप ध्यान करतेवेळी असेच त्रास होतात, पण म्हणून तुम्ही ते अर्धवट सोडू नका. शरीराची घाण स्वच्छ करण्याचं काम चालू आहे, परंतु कालांतराने हा त्रास कमी होतो व त्यांचं ध्यान लागायला चालू होतं. नंतर ते आनंदी व्हायला लागतात. पण ध्यान करताना मला हे होते ते होते अशी कारणे देऊ नका. तुम्ही टीव्ही पाहता, पिक्चर पाहता, मोबाईल पाहत बसता, त्यावेळी तुम्ही तासन तास बसता, तेव्हा तुमची तक्रार नसते. तुमची तक्रार इथेच होते जप करत असताना. मग खऱ्या अर्थाने जपमध्ये तुमची आवड आहे का? आवड असेल तर तुम्हाला हे त्रास होणारच नाही. असे बरेच फॅक्ट्स आहेत जे काम करत असतात. अनेक घटक आहेत. अनेक वेळा आपल्याला आवड नसते, ती आवड निर्माण व्हावी लागते, म्हणून या सर्व गोष्टींचा त्रास होतो. काळजी नसावी, फक्त सुरुवातीलाच होतात. अजिबात काळजी करू नका. शेवटी आपल्याला हे नामस्मरणच सोबत न्यायचे आहे. 24 तासांमधील 1 तास 2 तास तरी आपण प्रभूसाठी घालवले पाहिजे. ध्यान, मंत्र, नामस्मरण यामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे की जसजसं तुम्ही करत जाल व योग्य त्या गुरुकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल तसतसं तुम्ही सुद्धा देवस्वरूप होऊन जाल. म्हणून जप ध्यान करणं कधीही सोडू नका, चालूच ठेवा. अशाच अलौकिक माहितीसाठी आपले दैवत या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.